शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांचा प्रचार दौरा जुन्नर येथे अंबिका मातेचे दर्शन घेऊन सुरू करण्यात आला. त्यावेळी जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल बेनके, संजय काळे, भगवान शेठ घोलप, अरुण गिरे, पांडुरंग पवार तसेच महायुतीचे पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. आमदार अतुलदादा बेनके यांनी खासदार कसा असावा हे सांगताना शिवाजीदादांचा खासदार म्हणून 15 वर्षाचा असलेला अनुभव कसा फायदेशीर आहे हे पटवून दिले. तर पोपटपंची करणारा खासदार नको असे विरोधी पक्षाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांचे नाव न घेता जोरदार टोलेबाजी केली. त्यानंतर माजी खासदार आढळराव पाटील यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात करत असताना जनतेने दिलेल्या विश्वासाने खासदाराला दिल्लीला पाठवलं जातं, मग त्याने गल्लीला विसरू नये अशी खोचक टीका करत डॉक्टर अमोल कोल्हेंवर निशाणा साधला. 15 वर्षे खासदार असतानाही आपणही संसदेत अनेक प्रकारचे प्रश्न मांडली, भाषणे केली, पण आता सरकार सोशल मीडिया त्यावेळेस फॉरवर्ड नव्हता, त्यामुळे म्हणावी तशी प्रसिद्धी मिळाली नाही. मलाही संसदरत्न पुरस्कार मिळाला तरीही मी दिल्लीतही फिरलो आणि गल्लीतही फिरलो आणि जनतेचे कामही केली.
मध्ये जो काही नवीन सरकार आलं, एकनाथभाई शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि नंतरच्या काळात आपल्या जिल्ह्याचे नेते, राज्याचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांनी जो कामाचा सपाटा चालू केला आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, मला वाटत नाही की गेल्या काही वर्षामध्ये अशा प्रकारची विकास कामाला जी गती मिळाली, गेल्या काही वर्षामध्ये जी आपल्या जुन्नर तालुक्याला जी कामं हवी होती ती मिळाली, हे सगळं पाहता अशाच प्रकारची विकासाची घोडदौड आपल्याला देशाच्या पातळीवर करायची. सर्वसाधारणपणे खासदाराची कामं ही दिल्लीत असतात हे मान्य आहे. देशाची ध्येय धोरणं ती राबवण्यामध्ये, ती ठरवण्यामध्ये खासदाराचा हात असतो, खासदारांनी त्याच्यामध्ये लक्ष घालायचा सहभाग असतो. पण शेवटी आपण गावाकडची सर्वसामान्य माणसं आपल्याला अपेक्षा असते की आपण ज्याला निवडून दिलं त्या माणसांना आपल्याकडे पाहावं, ज्याला आपण मोठं केलं, देशात पाठवलं, दिल्लीत पाठवलं, त्यांनी गल्लीत कधीतरी लक्ष द्यायला पाहिजे, अशी सर्वसाधारण लोकांची अपेक्षा असते. म्हणून एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की गेल्या 5 वर्षात ज्याला आपण निवडून दिलं त्यांनी आपल्यासाठी नक्की काय कामं केली, किती गावात कामं केली, किती गावात आले, किती गावातल्या जनतेशी सुखदुःखामध्ये सहभागी झाले. माणूस किती जरी मोठा असला, आम्ही म्हटलं की नाही माझं काम फक्त दिल्लीतच आहे, माझं काम फक्त अमेरिकेतच आहे, माझं काम अगदी जगाच्या पातळीवर जरी असलं तरी शेवटी तुमची नाळ मातीशी आहे हो. ज्या मातीने तुम्हाला मोठं केलं त्या मातीला विसरून चालणार नाही. मी सुद्धा 15 वर्ष खासदार होतो. मी असं कधी म्हणालो नाही की माझं काम दिल्लीत आहे, मी गल्लीत फिरणार नाही. मी गल्लीतही फिरलो, दिल्लीतही फिरलो. दिल्लीत सरस कामगिरी केली, देशामधल्या संसदरत्न पुरस्कार सुरुवातीला जे मिळाले त्यापैकी मलाही मिळाले.
संसदेमध्ये त्यांनी भाषणं केली, मी सुद्धा भाषणं केली, तुम्ही सगळ्यांनी पाहिली. फक्त एवढीच की त्या भाषणाच्या वेळेला सोशल मीडिया एवढ्या फॉर्ममध्ये नसल्यामुळं माझी भाषणं गाजली नसती. पण मला जे प्रश्न मांडायचे देशाचे, माझ्या मतदारसंघाचे, माझ्या भागातल्या तरुणांच्या रोजगारांचे, माझ्या भागातल्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळण्यासाठी जे संघर्ष करायचा असेल, हे सगळे प्रश्न मी सुद्धा मांडले. किंबहुना काही पटीने जास्त मांडले. आताचे सध्याचे आपले विद्यमान खासदार आहेत ते सांगतात की मी दिल्लीत भाषणं केली, प्रभावी केली. 5 वर्षामध्ये लोकसभेमध्ये 25 एकोण
शिवाजी महाराजांना वंदन करतो. आई जगदंबा माता अंबिका मातेच्या चरणी दर्शन घेऊन आजच्या जुन्नर तालुक्याच्या प्रचार दौऱ्याला आपले सर्वांचे लाडके उमेदवार, महायुतीचे उमेदवार, घड्याळाचे उमेदवार आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील, आदरणीय संजयराव काळेसाहेब, आदरणीय भगवान शेठ घोलप, आदरणीय पांडुरंग पवार साहेब, अरुणराव गिरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना पक्ष, भारतीय जनता पक्षाचे सर्व नेते मंडळी, उपस्थित माझे सर्व खोडतमधले ग्रामस्थ बंधू आणि भगिनी, आज तुमचा सर्वांचा आशीर्वाद मागण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. देशाची निवडणूक आहे आणि खासदार कसा असावा या शिरूर लोकसभेमध्ये शिवाजीराव आढळराव पाटलांनी त्यांच्या 15 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये दाखवून दिलेलं आहे. पक्ष जरी वेगळा असला तरी जनतेच्या प्रती काम करण्यामध्ये त्यांनी असेल, वल्लभशेठ बेनके साहेबांनी असेल, वळसे पाटील साहेबांनी असेल, हे अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलं. मागच्या निवडणुकीला एक नवा दमाचा खासदार निवडून देण्याचं काम आपण सर्वांनी केलं, पण त्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने त्यांच्या जनतेकडं अक्षरशः दुर्लक्ष केलं आणि त्यातून आपल्या लोकांचा अत्यंत खूप मोठ्या प्रमाणामध्ये भरमनिरास झालेला आहे. ठीक आहे, उमदा आहे, सुशिक्षित आहे, देखणा आहेत, बोलण्यामध्ये अत्यंत हुशार आहेत, पण लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून त्यांच्यामध्ये समरस होऊन ज्या पद्धतीने काम केले गेलं पाहिजे होतं ते काही होताना आपल्याला दिसून आलेलं नाही. म्हणून सर्वांच्या सहमतीने सर्व आमदार असतील, सर्व पक्षाचे लोक असतील, या सर्वांनी एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा आणि फडणवीस साहेबांना सांगितलं की या शिरूर लोकसभेला खासदार म्हणून न्याय कोण देऊ शकतं तर ते फक्त आणि फक्त शिवाजीदादा आढळराव पाटील देऊ शकतात. म्हणून त्यांचे उमेदवार सर्वांच्या सहमतीने घड्याळाच्या चिन्हावर लढण्यासाठी ते ठरलं आणि आपल्या सर्वांचा आशीर्वाद घेण्यासाठी आले. तुम्ही तर मतदान करणार आहे याची मला कल्पना आहेच, कारण हे गाव आता कुठे इकडं तिकडं हटता घड्याळाच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहणार, पण तुम्हाला भेटण्यासाठी ते आले. अनेक गोष्टी आहेत, फक्त एकच गोष्टीचा मी उल्लेख करतो. राजे, हा रस्ता तर आपण केला, पुढचा पण PMJSचा रस्ता ह्या तालुक्यात 5 ठिकाणी जिथे रस्ते केले त्याची प्रायोरिटी लिस्ट मी आणि पांडुरंग पवारने तयार करून दिली होती. जर प्रायोरिटी लिस्टमध्ये हे पांडुरंग पवार नसते तर तो रस्ता बसलाच नसता असं मी तुम्हाला सांगतो. प्रत्येक तालुका एक वेगवेगळे टार्गेट येतात, कारण आपलं जे नेतृत्व करत होते देशामध्ये किंवा तिकडे प्रतिनिधी, त्यांना बाकीचं काही समजत पण नव्हतं, समजून घेण्यामध्ये रस पण नव्हता आणि काय ज्या गोष्टी असतील ते फक्त बोलण्यापुरतं, गप्पा मारण्यापुरतं, याच्यापुरतंच आपण सर्वांनी आजपर्यंत पाहिलं. नेतृत्व जेव्हा निवडून देतो तेव्हा लोकांच्या आपल्या मतदारसंघामध्ये खासदार नसताना सुद्धा त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम आणलेलं आहे. महाविकास आघाडी सरकारमध्ये असताना पण आणले, महायुतीच्या सरकारमध्ये सुद्धा आणले. जे आत्ताचे खासदार आहेत त्यांना कितीतरी पत्र आपण ह्या गावांनी, त्या गावांनी, पलीकडच्या गावांनी कितीतरी दिली, पण ते काम नाही करतात. हे काही खासदार होते का? नव्हते. पराभव झाला तरी लोकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला काम करायचंय. मुंबईला दर आठवड्याला हेलपाटे मारणार, मग सामाजिक न्याय असतील, स्टेट बजेट असतील, 25-15 असेल, नगर विकास असेल, जलसंधारण असेल, जे जे मला करता येईल, जे जे मला मागणी करता येईल ते मागायचं काम केलं. नेत्यांनी पण काही कमी केलं नाही, माणूस काही थांबला नाही. म्हणून हक्काचा, अधिकार होण्याचा, कामाचा माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे, नुसता पोपटपंची करणारा निवडून द्यायचा नाही. एवढंच मी या तुम्हाला सांगतो. तुमच्या प्रत्येकाच्या सुखदुःखात, तुमच्या प्रत्येकाच्या अडचणीला, प्रत्येकाच्या जेव्हा जेव्हा जे जे काम येईल त्या दृष्टिकोनातून मी असेल, पांडुरंग पवार साहेब असतील, संजयराव काळे साहेब असतील, भगवान शेठ असेल, आम्ही सगळेच तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. आणि दादांचं आमच्या खोडद गावामध्ये स्वागत करतो आणि त्यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
जवळजवळ 150 कोटीमध्ये फक्त 543 लोकांची बसतात. आपल्या सर्वांचं नेतृत्व घेऊन त्याच्यामध्ये शिरूरचा आपला असा खासदार जाऊन बसला पाहिजे की त्यांचं एक पाऊल जनतेमध्ये पाहिजे आणि दुसरा पाऊल मात्र दिमाखामध्ये दिल्लीमध्ये पाहिजे. असा दिमागदार आपल्याला लोकप्रतिनिधी दिला पाहिजे. बघा, मी नैतिकतेने बोललो नाही, मी उगाच आपली काहीतरी कुणावर टीका करायची, आपलं काय मला एक कळतंय, मी त्यांच्यावर गेले 20 वर्ष काम करतोय. तर काही काही लोक मला म्हणतात, जाऊ दादा तुमचं जमतंय का, तुमच्या दोन वेळा तिकिटी कापल्या त्यांनी. अहो कापले तर काय झालं, मी तुम्हाला सांगतो, नेता झाल्यानंतर कुणाला तरी एखादी चॉईस करावं लागते. कदाचित माझ्यापेक्षा त्यांना वेगळा उमेदवार योग्य वाटला असेल, त्यांना त्यांनी तिकीट दिली म्हणजे काय मी शिवाजी आढळराव पाटलाच्या विरोधात जायचं का? काही जरी झालं तर शिवाजी आढळराव पाटलांना लोकसभेचा खासदार केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही हे सांगण्यासाठी मी उभा आहे. उगाच काहीतरी खुदरा पुदरा काढायचं, मागचं काढायचं, पुढचं काढायचं, कशासाठी या गोष्टी करायच्या? आणि या गोष्टी घातक आहे मित्रांनो.
लोकप्रतिनिधी चांगला निवडण्यासाठी आपल्याला जबाबदारीची पावलं प्रत्येकाला, तुम्ही स्वतः खासदार म्हणून जरा विचार करा ना, एकदा आरशासमोर उभे राहा. नाही, मी खासदार निवडणार आहे, माझ्या एका मताला मी सन्पत्री टाकणार आहे योग्य ठिकाणी. उद्या मी फोन केला, एक त्यांचा मला खूप एक चांगला गुण आवडतो, यांचा एक गुण चांगला आहे अतुलराव, तुम्ही पण चेक केला असेल, संजयराव तुम्ही सुद्धा, तुम्ही हुशार आहे, तुम्ही बरोबर पकडता आतमध्ये माणसं. अतुल शिवाजी आढळराव पाटलांना कधीही फोन करा तुम्ही, कधी साधा असेल, वंचित असेल, गोरगरीब असेल, आदिवासी असेल, हटलेला असेल, लढलेला असेल, महिला भगिनी असेल, ज्या ज्या माणसाने मग त्याच्यावर त्यांच्याकडे नंबर सेव्ह पाहिजे अशातली काय पद्धत नाही. साधा सिंपल जर लॉजिकचा फोन केला, 10 डिजिटचा नंबर कुणाचा आहे माहित नाही, तिकडून उत्तर, तिकडून फोनवर आवाज येतो, शिवाजी आढळराव पाटील बोलतोय. खासदार शिवाजी आढळराव पाटील जेव्हा बोलताय तेव्हा सर्वसामान्य माणसाचं काम होत असताना किंबहुना त्या अडचणी सांगत असताना जर लोकप्रतिनिधीला फोन केला जातो, जर उचलला जातो, त्याच्याच माझ्या माहितीप्रमाणे 48 खासदारामध्ये आपले खासदार उजवे आहेत की ते सर्वसामान्य माणसाची इज्जत करतात, त्याचा फोन घेतात, त्याला जवळ करतात, त्याचा मान सन्मान, त्याच्या फोनला किंमत देतात. अहो काही काही लोक आम्हाला फारच वस्तू का विचारतात, दादा खासदारांना फोन करू का, उचलतील का? आपण लावतो का? मला कित्येक वेळा अनुभव आहे, फोन लावला का तुम्ही बोलतात की शिवाजी आढळराव पाटील बोलतोय. बस आपण खासदार की जिंकल्याच आहे. आपला खासदार म्हणजे मला नेहमी माझी अपेक्षा असते लोकशाहीच्या सगळ्या सगळ्या खुर्च्या ज्या आहेत ना, मग तुम्ही सरपंच व्हा, सभापती व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा.
Nandu Borade, star Maharashtra news, Junnar.